शेतकरी बंधूंनो, 7 HPचा Indian agro power weeder rotavator, आंतरमशागतीचा बादशाह असलेला हा 7 HPचा पॉवर विडर. तुम्ही याला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास, सरी यंत्र, कोळपणी यंत्र, लोखंडी व रबरी टायर ही सर्व अवजारे तुम्ही याला जोडू शकताय. तर अवजार जे आहे ते तुमच्या गरजेप्रमाणे ॲडजस्टेबल, हेवी आणि मजबूत बनवतो आपण, कारण ते आपल्या कंपनीमध्येच बनवतोय. तर शेतकरी बंधूंनो, सर्वच जे काय आपल्या फळबागा असतील, डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ, पेरू, सर्वच फळबागांची मशागत तुम्ही रोटावेटर सहाय्याने करू शकता. तर या मशीनला 3 फूट रुंदीचा रोटावेटर येतो 32 ब्लेडचा, जो की 2 फूट 2.5 फूट ॲडजस्टेबल आहे. तसेच तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी या पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. कापूस तूर वखरणीमध्ये, कापूस तूरमध्ये तुम्ही वखरणी किंवा कुळव मारायचं काम करू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी हा पॉवर विडर आपल्यासाठी उपलब्ध आहे आणि तुमच्या गरजेप्रमाणे अवजार तुम्हाला बनवून मिळतील. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल.